नमस्कार सर्वांचे कथालेखन या Marathi Story चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत त्या कथेचं नाव आहे अखेरची पार्टी. लेखक आहेत कुमार. थंडीचे दिवस सुरू होते. बाहेर तापमान बारा तेरावर आले होते. असल्या हाडे गोठवणाऱ्या थंडीमध्ये शहरापासून काही अंतरावर एका पार्टीचे भव्य असे आयोजन केले होते. त्यासाठीचे निमित्त होते नवीन वर्षाचे आगमन. एका मोकळ्या मैदानात रंगीबेरंगी दिवे, मोठमोठाले स्पीकर, ज्यावर तरुणाईचे पाय थिरकतील अशी हिंदी, मराठी, इंग्लिश गाणी आणि त्या सर्व गाण्यांना वाजवणारा एक तरुण, ज्याला डी जे असे आपण म्हणतो. एका बाजूला जेवणाचा तर दुसऱ्या बाजूला मद्याचा काउंटर होता. जे सर्व ठिकाणी पाहायला मिळते तेच चित्र इकडे सुद्धा दिसत होते. जेवणाच्या काउंटरपेक्षा मद्याच्या काउंटरवर गर्दी जरा जास्त होती. प्रत्येकजण आपल्या आवडीच्या पेयांची मागणी करत होते. काही तिकडे पिऊन लडखडत होते तर काही आपले भरलेले ग्लास घेऊन डान्स करायला जात होते. त्या गर्दीमध्ये सुजित नावाचा एक तेवीस वर्षाचा तरुणसुद्धा होता, जो काही प्रमाणात त्या मद्याच्या अंमलाखाली होता. मोठ्या बापाची बिघडलेली अवलाद अशी सुजितची ख्याती होती. अरे माझी ड्रिंक ना ड्रिंक दे ना, किती वेळ लावतो आहेस? सुजित थोडा चिडून त्या बार टेंडरला म्हणाला. तसे त्या बारटेंडरने सुजित पुढे एक भरलेले ग्लास सरकवले. सुजितने ते ग्लास घेतले आणि डान्स सुरू होता त्या जागी आला. डीजे गाणी लावून आपली भूमिका चोख पार पाडत होता. हळूहळू आपल्या ग्लासमधील पेय रिचवत त्याने पाय थिरकू लागले. नाचताना त्याची नजर एक तरुणीवर खेळली. तिचे हवेत उडणारे लांब काळेभोर मोकळे केस, पाणीदार काळे डोळे, त्यामध्ये भरलेले काजल, तिचे ते नाजूक लिपस्टिक लावलेले ओठ, चेहऱ्यावर असलेला हलका मेकअप तिचे सौंदर्य अजून खुलवून आणत होता. तिने काळ्या रंगाचा शॉर्ट ड्रेस सोबत पायात काळ्या रंगाच्या हीलच्या सँडल घातल्या होत्या. त्या तरुणीच्या हातात पण मद्याचा एक ग्लास होता, जो आता रिकामा होत आला होता. तिला पाहून सुजितची मती गुंग झाली होती. त्याला काही करून तिच्यासोबत बोलायचे होते. तिच्या हातातील ग्लास रिकामा होतो आहे असे पाहून सुजितने आपल्या ग्लासमधील पेय एका घोटात संपवले. ती तरुणी आता पुन्हा बार काउंटरच्या दिशेने निघाली आहे हे पाहून सुजित तिच्या आधी त्या काउंटरजवळ पोहोचला. ती तरुणी जिकडे उभी होती तिच्या शेजारी जाऊन सुजित उभा राहिला. आपल्या तिरक्या नजरेने तो त्या तरुणीकडे पाहत होता. त्या तरुणीने आपली ऑर्डर सांगितली तसे सुजितने सुद्धा तीच ऑर्डर दिली. हे पाहून त्या तरुणीने सुजितकडे पाहिले आणि मंदस्मित केले. हॅलो, सुजित तिच्याकडे पाहून म्हणाला. हाय, त्या तरुणीने तेच मंदस्मित चेहऱ्यावर ठेवत म्हणाली.
आपल्या आवडी किती जुळतात ना, सुजित म्हणाला. तसे त्या तरुणीने त्याच्याकडे चमकून पाहिले. नाही म्हणजे तुम्हाला जी ड्रिंक आवडते तीच मला पण आवडते. मी सुजित. सुजितने टेबलवरील ग्लास हातात घेऊन थोडे वर उचलत म्हणाला. हो ना, तुझी आणि माझी आवड एकदम सेमच आहे. मी कियारा. त्या तरुणीने मिश्किलपणे हसत तिच्या हातातील ग्लासने सुजितच्या हातातील ग्लासवर हलकेच टक्कर दिली आणि चिअर्स करून ती पुन्हा त्या गर्दीमध्ये शिरली. सुजित जाताना होणाऱ्या तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे अगदी निरखून पाहत होता. साला काय फिगर आहे, एकदम झकास. आज जर हे पाखरू हाताला लागले तर काय मज्जा येईल. सुजित स्मित करत त्या मुलीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहून म्हणाला आणि तो सुद्धा तिच्या मागे त्या गर्दीमध्ये शिरला. त्याचे डोळे आता तिला शोधत होते, पण ती तरुणी त्याला गर्दीमध्ये कुठेही दिसत नव्हती. त्याने आपली नजर चारी बाजूला फिरवली तसे त्याला एका कोपऱ्यात ती एका तरुणासोबत नाचताना दिसली. कदाचित तिच्या बॉयफ्रेंडसोबत असेल असे सुजितला वाटले, म्हणून तो माघारी वळणार तेवढ्यात तिने हाताने जवळ येण्याचा इशारा त्याला केला. त्याने तो इशारा पाहिला आणि तिच्या दिशेने निघाला. तिने ती तिच्यासोबत नाचणाऱ्या मुलाला बाजूला केले आणि ती सुजितजवळ आली आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून बेभान होऊन नाचू लागली. तिला असं बेभान होऊन नाचताना पाहून सुजितने सुद्धा ठेका धरला आणि तो तिच्यासोबत नाचू लागला. नाचताना तिच्या पूर्ण शरीरावर सुजितचे हात फिरत होते. सतत त्या दोघांचे ओठ एकमेकांजवळ येत होते. आजूबाजूचे त्या दोघांना काही भान उरले नव्हते. ते दोघे आपल्या दुनियेमध्ये मस्त झाले होते. तसे तिचा आवाज सुजितच्या कानात घुमला. मला ना इकडे गुदमरल्यासारखे होते आहे. आपण थोडे बाहेर जाऊया का, जिकडे गर्दी नसेल अशा ठिकाणी. तिचे वाक्य ऐकताच सुजितच्या डोळ्यात एक चमक आणि चेहऱ्यावर एक हास्य पसरले. त्याने चेहऱ्यावरील भाव न बदलता एक स्मित करून होकारात मान हलवली. ते दोघेही त्या गर्दीतून बाहेर पडले आणि गाडी पार्किंगच्या दिशेने निघाले. जसे ते रोषणाई आणि गर्दीमधून बाहेर आले तसे त्यांना थंडीचा चांगला अंदाज आला. सुजितने आपले हात आपल्या जीन्समध्ये घातले तर कियारा आपल्या दोन्ही हाताने आपले दंड चोळू लागली. सुजित धावत गाडीजवळ आला आणि त्याने झटकन गाडीचा दरवाजा उघडला. कियारा आत बसली तसे त्याने दरवाजा लावून घेतला आणि वळसा मारून तो आपल्या जागेवर आला आणि त्याने दरवाजा बंद केला. दरवाजे खिडकी बंद करून त्याने गाडीमधला ब्लॉवेर सुरू केला. तसे थंड गाडीमध्ये हळूहळू गरम हवा वाहू लागली. हं, बोला मॅडम, आता कुठे जायचे आहे तुम्हाला? कारण नवीन वर्ष सुरू होण्यासाठी म्हणजेच बाराला अजून पाऊण तास बाकी आहे, तो त्या तरुणीला म्हणाला. सुजित आपले घड्याळ पाहत म्हणाला.
कुठेही घेऊन चल, जिकडे आपल्याला डिस्टर्ब करणारे कोणी नसेल, मादक स्वरात ती तरुणी म्हणजेच कियारा म्हणाली. ठीक आहे, मग आपण माझ्या फार्महाऊसला जाऊ, कारण तिकडे कोणी नसते, असे म्हणून त्याने गाडी सुरू केली आणि रिव्हर्स गिअर टाकून मागे घेतली. गिअर बदलून त्याने गाडी सोडली. गाडीमध्ये एक रोमॅन्टिक इंग्लिश गाणे सुरू होते. गाडीचा वेगही कमी होता. दुतर्फा झाडी आणि मधून जाणारा तो रस्ता आता एकदम सुनसान होता. रस्त्याच्या कडेला ठराविक अंतरावर पिवळ्या दिव्याची सोय केली गेली होती. त्याचा ओझरता प्रकाश त्या रस्त्याला थोडा उजेड देत होता. गाडीच्या दिव्याच्या साहाय्याने काही अंतरावरचे अगदी स्पष्ट दिसत होते. रस्त्यावरती मागे किंवा पुढे कोणतेही वाहन नसल्याने अगदी आरामात सुजित आपली कार चालवत होता. इंग्लिश रोमॅन्टिक गाण्याचा आनंद घेत होता. ती गाणी गुणगुणत तो कियाराकडे पाहत होता. तुला इंग्लिश गाणी खूप आवडतात ना? कियाराने हलकेच हसत त्याला विचारले. हो, मला खूप आवडतात. त्याचे संगीत, त्याचे शब्द, एक वेगळाच फील येतो. आणि तुला कोणती गाणी आवडतात? सुजितने तिला विचारले. मला मला जुनी मराठी गाणी आणि हिंदीसुद्धा, कियारा म्हणाली. पण तिच्या आवाजासोबत त्याच्या कानात अजून एक जाडा आणि भरडा आवाज घुमला. तुला तर हे पण माहीत आहे ना, माझा आवडीचा गायक कोण? असा आवाज त्याच्या आवाज त्याच्या कानात घुमला. हां, तू काही म्हणाली का परत? चमकून त्याने कियाराकडे पाहत विचारलं. मी? नाही, कियारा खांदे उडवत म्हणाली. तू असे नाही म्हणाली का की की तुझ्या आवडीचा गायक कोण हे मला माहीत असेल? सुजित आश्चर्याने तिच्याकडे पाहत म्हणाला. मी असे म्हणाले? नाही, मी काही बोलले नाही. आणि तसे पण आपण तर आत्ता भेटलो आहे, मग तुला कसे माहीत असेल? कियारा त्याच्या हातावर हात ठेवत म्हणाली. त्याने एकदा तिच्याकडे प्रेमाने पाहिले. ती त्याच्याकडे पाहून मंदस्मित करत होती. समोर लक्ष देऊन गाडी चालवत त्याने तिचा हात आपल्या हातात घेतला आणि चुंबन घेण्यासाठी आपल्या ओठांकडे नेला. तसे त्याच्या नाकात एक सडका आणि कुचका वास शिरला. त्याने नाक फेंदारून पुन्हा एकदा जोरात श्वास घेतला. तसे त्याचा श्वास सोबत तोच सडलेला वास त्याच्या नाकात शिरला. त्याने एक नजर त्याच्या हातात असलेल्या हातावर टाकली. त्याच्या हातात कियाराचा गोरा हात नसून एक अत्यंत कृश आणि सडलेला हात होता.
त्या हाताचे मांस पूर्णपणे सडून गेले होते आणि हाडांना चिकटले होते. त्यातून अत्यंत घाण अशी दुर्गंधी येत होती. त्याने झटकन तो हात आपल्या हातातून झटकला. तसे तिचा हात गाडीच्या डॅशबोर्डवर आपटला. त्याच्या त्या कृतीवर नाराज होत कियारा त्याच्याकडे रागाने पाहू लागली आणि म्हणाली, सुजित, अरे काय करतो आहेस? लागेल ना मला? थोडे चिडून कियारा त्याला म्हणाली. तसे सुजित भानावर आला आणि त्याने एकदा कियाराचा चेहरा तर एकदा तिच्या हाताकडे पाहिले, जे की तो दुसऱ्या हाताने चोळत होती. सुजितला आपली चूक लक्षात आली आणि त्याने तिच्याकडे दिलगिरी व्यक्त करत तो तिला म्हणाला, सॉरी सॉरी सॉरी, ते माझ्याकडून चुकून झाले. मला असे वागायचे नव्हते, खरंच सॉरी. जास्त लागले नाही ना? सुजितने अगदी काळजीच्या स्वरात तिला विचारले. नाही, ठीक आहे, पण तुला असे झाले काय अचानक जे तू माझा हात झटकलास? कियारा आपला हात दाबत म्हणाली. कुठे काय, काहीच नाही. ते मला तुझ्या हाताच्या जागी ना एक सडलेला हात दिसला, सुजित गाडी चालवत म्हणाला. हो का? उद्या माझ्या सुंदर चेहऱ्याच्या जागी सडलेला विद्रूप चेहरा आणि कोमल मृदू आवाज जाडाभरडा येईल, हो की नाही सुजू? शेवटची चार शब्द त्याला कानात शिरले आणि त्याच्या मेंदूमध्ये एकदम धमाका झाला. ती वाक्य खरंच भसाड्या आवाजात त्याच्या कानावर पडली होती आणि सुजू सुजू हे नाव ऐकून त्याने चमकून कियाराकडे पाहिले. त्याच्या शेजारी बसलेली सुंदर कियाराचे रूप पालटले होते. डोक्यावरचे काळेभोर केस जाऊन तिकडे आता केस विरळ झाले होते. तिचे काळेभोर डोळे जाऊन तिकडे रिकाम्या खोबण्या तयार झाल्या होत्या. तिचे लाल तिचे लाल गाल आत पूर्ण सडून त्याची कातडी खाली लोंबकळत होती. तिचे सुंदर गुलाबी ओठ आता मध्ये फाटून दुभंगले गेले होते. तोंडातील सफेद दातांची जागा आता काळ्या दातांनी घेतली होती, जी की विचकावत ती सुजितकडे पाहून हसत होती. सुजू, मी तुला असे नाही सोडणार, ती किन्नरी हसून सुजयकडे पाहून म्हणाली. सुजयने तिचे ते भयानक रूप पाहिले. त्याने तिचे ते भयानक रूप पाहिले आणि त्याचे स्वतःच्या गाडीवरील नियंत्रण सुटले. गाडी थेट जाऊन बाजूच्या झाडावर आपटली. सुदैवाने गाडीचा वेग कमी होता, त्यामुळे गाडी जास्त जोरात आदळली नाही. सुजितचे डोके स्टेअरिंगवर आपटले. त्याच्या कपाळाला मुकामार लागला आणि त्याच्या डोळ्यासमोर अंधारी आली आणि त्याचे डोळे बंद झाले. काही वेळात त्याच्या कानावर तो भसाडा आवाज पुन्हा आला.
सुजू, सुजू डार्लिंग, उठ ना, तुला असे मी मरू देणार नाही. अचानक कानात पडणारा तो आवाज ऐकून सुजित अगदी खडबडून शुद्धीवर आला. काही वेळासाठी त्याला हे समजले नाही की तो आहे कुठे. डोक्यात एकदम एक कळ उठली आणि त्याने आपले डोके पकडले. त्याने त्याने आजूबाजूला पाहिले तेव्हा तेव्हा त्याला लक्षात आले की एक पार्टीवरून तो येत होता आणि आणि त्याच्यासोबत त्याच्यासोबत एक तरुणी होती जी आता त्याच्या बाजूला जी तरुणी त्याच्यासोबत होती जी आता त्याच्या बाजूला नव्हती. गाडी समोरच्या झाडावर आदळली होती आणि आणि ते होण्याआधी त्याला एक घाण आणि विद्रूप असा चेहरा दिसला होता. तो विचार करत होता, हे सर्व काय होते? कोण कोण असेल ती विद्रूप चेहऱ्याची तरुणी? तो विचार करत होता, आता ही कुठे गेली? हिला काही गंभीर दुखापत झाली न नसेल म्हणजे मिळवले. स्वतःशी बोलत त्याने आपले दुखणारे डोके हाताने तपासले आणि बाजूला पाहिले. मुका मार सोडून त्याला अजून कोणतीच इजा झाली नव्हती. आपला सीटबेल्ट काढून त्याने दरवाजा बाहेरच्या बाजूला उघडला. थोडा लडखडत तो दोन चार पावले पुढे आला असेल तसे त्याला कियारा त्याच्याकडे पाठ करून उभी असलेली दिसली. Thank God he safe आहे. स्वतःशी बोलत तो तिला आवाज देत तिच्या दिशेने निघाला. कियारा, कियारा, तू ठीक आहेस ना? त्याने मागून तिला आवाज देत विचारले, पण तिच्याकडून काहीच उत्तर आले नाही. तो आता तिच्या जवळ पोहोचला आणि त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला. तसे ती झटकन मागे वळली आणि तिला असे मागे वळताना पाहून सुजित दोन पावले मागे सरकला. अरे सुजित, काय झाले? असे घाबरतोस कशाला? कियाराने आश्चर्याने विचारले. तू तू इकडे काय करतेस? म्हणजे म्हणजे तुला लागले नाही ना? सुजितने काळजीने विचारले. नाही, मला लागले नाही, पण तू तिकडे बेशुद्ध होतास म्हणून मी कोणाची मदत मिळते का हे पाहायला इकडे उभी होती. पण असे काय झाले की तुझे गाडीवरचे नियंत्रण अचानक सुटले? कियाराने त्याला प्रश्न केला. नाही, काही नाही, सुजित थोडा घाबरत म्हणाला. अरे असे कसे काही नाही? मघाशी पण माझा हात तू झटकन बाजूला केलास. नक्कीच काहीतरी आहे. कियाराने पुन्हा जोर देत विचारले.
ते मला तुझ्या चेहऱ्यात एक भयानक चेहरा दिसला. एकदम विद्रूप, सडलेला घाण चेहरा. आणि त्याने मला एका वेगळ्या नावाने आवाज दिला. सुजित खाली मान घालून म्हणाला. त्याच्या बोलण्यावर कियारा हसू लागली. माझा चेहरा विद्रूप आणि सडका आणि मी एका वेगळ्या नावाने तुला आवाज दिला. कियारा हसता हसता मागे वळली. तसे पुन्हा एकदा तो जाडा आणि भरडा भसाडा आवाज सुजितच्या कानात घुमला. पण यावेळी तो समोरून नाही तर त्याच्या मागून त्याच्या कानात ऐकू आला. सुजू. तो आवाज ऐकून सुजितच्या अंगावर काटे आले. भीतीची एक थंड लाट त्याच्या मेंदूतून थेट मणक्यात गेली. त्याचे हातपाय भीतीने कापू लागले होते. घाबरत घाबरत त्याने मागे वळून पाहिले तर त्याच्या मागे एक मुलगी उभी होती. डोक्यावर विरळ केस, रिकाम्या डोळ्यांच्या खोबण्या, गालावरचे मांस गळून गेले होते. ओठ फाटून दुभंगले होते. तिने अंगात एक सफेद रंगाचा मिनी टॉप घातला होता. तिचे पूर्ण शरीर सडून गेले होते आणि त्यातून घाण वास हवेत मिसळून येत होता. त्या मुलीला पाहून भीतीने सुजितचे डोळे मोठे झाले. ती मुलगी आता त्याच्या दिशेने पुढे सरकू लागली तसे तिला पाहून तो मागे मागे जाऊ लागला. काय रे, काय झाले? ओळखले नाहीस का तिला? जरा नीट पहा ना तिच्याकडे. कियारा त्याच्या भेदरलेल्या चेहऱ्याकडे पाहत हसत म्हणाली. सुजित आता बुचकाळात पडला होता. कारण समोर दिसणारी ती विद्रूप तरुणी आणि त्याच्या मागे त्याला पाहून हसणारी ती सुंदर तरुणी यामध्ये खरे कोण आहे हे त्याला समजत नव्हते. काय झाले सुजू? माझी ओळख पटत नाही तुला? मी करून देऊ का? ती विद्रूप तरुणी म्हणाली. तसे त्या विद्रूप तरुणीकडे पाहून आपल्या थरथरत्या ओठाने सुजितने एक नाव घेतले. अ अर्चना, तू तू पण हे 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 कसे शक्य आहे? तू तर. हो, मी तर मेली आहे. रादर तुम्ही मला मारले, आठवले का तुला? सुजितचे वाक्य अर्ध्यात तोडत ती विद्रूप आकृती म्हणजेच अर्चना नावाची मुलगी म्हणाली. आठव, आठव कसे माझे सरळ सोपे आयुष्य तू आणि तुझ्या त्या तीन मित्रांनी मिळून बर्बाद केले होते. अर्चना आपल्या भसाड्या आवाजात म्हणाली. तसे सुजितच्या डोळ्यासमोर मागच्या वर्षी जे काही घडले ते निघून गेले. मागच्या वर्षीचे. सुजित एका मोठ्या बापाचा बिघडलेला मुलगा अशीच ओळख त्याची पूर्ण कॉलेजमध्ये होती. कॉलेजमध्ये मस्ती करणे, वर्गात न बसता कॅन्टीनमध्ये बसून टाइमपास करणे, खोड्या काढणे हे सर्व उद्योग सुजित आणि त्याचे तीन मित्र करत होते. आयुष्य म्हणजे मौज मज्जा याच्याशिवाय बाकी त्यांना काही माहीत नव्हते. त्याच कॉलेजमध्ये अर्चना शिकत होती. तिचा आणि सुजितचा वर्ग एकच होता. अर्चना खूप साधी आणि सरळ मुलगी होती.
तिला बाकी मुलीसारखी फॅशन काही जमत नव्हती. अगदी काकूबाईसारखे तिचे राहणीमान होते. चपट एका बाजूला जाणारा भांग, सलवार कमीज, डोळ्यावर जाड भिंगाचा चष्मा आणि बोलण्यात हळुवारपणा, स्वभाव शांत आणि अभ्यासू वृत्ती या कारणाने कॉलेजमध्ये तिचे मित्र किंवा मैत्रिणी अगदी नाहींच्या बरोबर होत्या. ती तिचा अभ्यास आणि त्यानंतर ग्रंथालय यामध्ये तिचे आयुष्य चालले होते. अशामध्ये कॉलेजमध्ये पहिल्या सत्र परीक्षाचे वेळापत्रक लागले. अर्चनाला पूर्ण विश्वास होता की यावेळीसुद्धा ती वर्गात टॉप येणार, कारण तिने तेवढी मेहनत घेतली होती. पहिल्या पेपरला सुरुवात झाली. जेमतेम अर्धा तास झाला असेल नसेल तसे सुजित आणि त्याच्या मित्रांनी आपल्याकडील बारीक कागदाचे चिटोरे बाहेर काढले आणि त्यामधून पाहून ते आपल्या पेपरमध्ये लिहू लागले. त्याने कॉपी करताना सर्वांनी पाहिले होते. पण बोलायची हिंमत कोणामध्ये नव्हती. शिक्षकसुद्धा त्यांना पाहून न पाहिल्यासारखे करत होते. समोर चाललेले ते चुकीचे कृत्य पाहून अर्चनाचा स्वतःवरचा ताबा सुटला. तिने वर्गात परीक्षासाठी आलेल्या शिक्षकांना त्याच्या कॉपीबद्दल सांगितले, पण त्या शिक्षकांनी आधी लक्ष नाही दिले. पण जेव्हा अर्चना जास्त फोर्स करू लागली तसे उलटे त्यांनी तिलाच सुनावले. अर्चना, तुला माहीत आहे का सुजितचे वडील कोण आहेत? आज हे महाविद्यालय चालते आहे ते त्याच्या येणाऱ्या देणगीवर. त्यामुळे माझे ऐक, त्याला त्याचा पेपर लिहू दे आणि तू तुझा लिही. शिक्षकाच्या तोंडून हे वाक्य ऐकून अर्चना अजून चिडली. सर, तुम्ही काय बोलताय? तुमचे तुम्हाला तरी समजते का? त्याचे वडील देणगी देत असतील तर आम्हीसुद्धा फी भरतो आणि अभ्यास करतो. अभ्यास करून परीक्षा येते असे कॉपी करून जर मार्क मिळवले तर त्याचा काय उपयोग? यांच्यासारख्या मुलांमुळे माझ्यासारखे हुशार विद्यार्थी मागे राहतात. तुम्हाला जर काही कारवाई करता येत नसेल तर मी मुख्याध्यापक सरांकडे जाते आणि त्यांना सर्व सांगितले की इकडे काय घडते आहे. रागाचा एक कटाक्ष सुजितवर टाकत ती म्हणाली. सुजित तिला पाहून मंदस्मित करत तिला पाहत होता. हे बघ अर्चना, तू ना ह्यांच्याकडे अजिबात लक्ष देऊ नकोस. तू तुझा पेपर लिही ना, तो शिक्षक काकुळतीला येत म्हणाला. ए, तू नको सांगू तिला तिने काय करायचे, शिक्षकांचे वाक्य अर्धवट तोडत सुजित म्हणाला आणि आपल्या जागेवरून उठून तो अर्चनाच्या जागेजवळ येऊन उभा राहिला. तिच्या डोळ्यात आपले डोळे घालून तो स्मित करत तिला म्हणाला, अर्चू माय डार्लिंग, तुला मुख्याध्यापक म्हणजे दळवी सरांना सांगायचे आहे ना? जा, खुशाल सांग, कारण इकडे माझे कोणी काही वाकडे करू शकत नाही, समजले? एवढे बोलून तो बाजूला झाला. अर्चनाला त्याची मिस मस्ती जिरवायची होती. ती स्वतःचा पेपर अर्धवट ठेवून तडक वर्गाच्या बाहेर पडली. काही क्षणात ती मुख्याध्यापक दळवी यांच्या केबिनबाहेर उभी होती. कॅबिनचा दरवाजा वाजवून तिने आत येण्याची परवानगी मागितली. तसे दळवींनीही ती दिली. अर्चनाने आत प्रवेश केला. तिच्या समोर एक पन्नास ते पंचावन्न वर्षाचे दळवी सर बसले होते. त्यांच्या हातात असलेल्या फाईलमधून एक नजर त्यांनी समोर उभ्या अर्चनाकडे पाहून म्हणाले, आज परीक्षा आहे आणि आज तुम्ही तुमच्या वर्गात हव्या होता. दळवी आश्चर्याने समोर उभ्या असलेल्या अर्चनाकडे पाहून म्हणाले. सर, मी माझ्या वर्गात होते, पेपर लिहित होते. आमच्या वर्गात सुजित आणि त्याचे तीन मित्र हे कॉपी करून लिहित होते आणि जेव्हा ही गोष्ट मी आमच्या परीक्षक शिक्षकांना सांगितली तर त्यांनी पण आधी ऐकून न ऐकल्यासारखे केले. मग ते मला समजू लागले की ते जे करत आहेत त्यांना करू दे. त्याचे वडील या कॉलेजला देणगी वगैरे देतात, पण मग आमच्यासारखी मुलं जी फी भरून शिकतात त्यांचे काय? जर अशीच मुलं कापी कॉपी करून पा पास झाली तर माझ्यासारख्या हुशार मुलांना मग अभ्यास का करावा याचा विचार करावा लागेल. असं बोलून तिने वर्गात जे काही घडले ते सर्व दळवी सरांना सांगितले. अर्चनाने मांडलेले मुद्दे दळवी यांना समजले आणि त्यांनी परीक्षक शिंदे आणि सुजितला बोलावले आणि त्यांना चांगलेच बोल सुनावले. शिंदे, तुम्हाला शोभते का हे? तुमच्यासमोर हा मुलगा कॉपी करतो आहे आणि तुम्ही खुशाल त्याला साथ देत आहात. तुमच्यामधील शिक्षक झोपला आहे का? तुमच्या या वर्तनाने अशा अभ्यासू मुलांचे मार्क कमी होतात याची जाणीव तरी आहे का तुम्हाला? दळवी सरांनी शिंदे सरांना अर्चनासमोर चांगलेच झापले. आणि तू सुजित करम करमरकर, तुला जरासुद्धा शरम नाही आली का असे कृ करताना? तुला याआधी पण मी खूप वेळा कॉलेजमध्ये दादागिरी करताना, तास चालू असताना कॅन्टीनमध्ये बसलेला पाहिले आहे. कोणाशी बोलत आहे माहीत आहे का? माझे बाबा. दळवी सरांना मध्येच तोडत सुजित म्हणाला. हो, माहिती आहे तुझे बाबा ट्रस्टी आहेत या कॉलेजचे, पण म्हणून तू तुझी मनमानी नाही करू शकत, समजले? समजले ना? उद्याच्या उद्या तुझे बाबा मला भेटायला आले पाहिजेत, दळवी चिडून म्हणाले. रागाने चरफडत आणि एक रागीट कटाक्ष अर्चनावर टाकत सुजित केबिन बाहेर पडला. अर्चना बेटा, तू जा आणि तुझा पेपर लिही. तुझा जो काही वेळ वाया गेला आहे तो मी तुला वाढवून देण्यास सांगतो, दळवी सर म्हणाले. त्यावर त्यांचे आभार मानून अर्चना केबिनबाहेर पडली. इकडे रागाने सुजित एरझाऱ्या घालत होता. त्याने काही विचार करून आपल्या बाबांना फोन केला आणि त्यांना जे घडले ते सर्व काही सांगितलं. काय? त्या दळव्याची एवढी हिंमत? त्याने माझ्या मुलाला बोल लावले, ते पण त्या फडतूस मुलीसाठी, आणि मला भेटायला बोलवतो आहे. त्याची लायकी आहे का बेटा? बेटा, तू काही काळजी करू नकोस, मी पाहून घेतो, मिस्टर करमरकर म्हणाले आणि सुजितने फोन ठेवून दिला. दुसऱ्या दिवशी मिस्टर करमरकर दळवींना भेटायला कॉलेजमध्ये आले. ते या कॉलेजचे ट्रस्टी असल्याने त्याचे स्वागत त्या पद्धतीने झाले. त्याची दळवी सरांबरोबर भेट झाली आणि त्यांनी सुजितचे सर्व प्रताप मिस्टर करमरकर यांना सांगितले. सुजित तिकडे मान खाली घालून उभा होता. तसेच एका बाजूला अर्चना उभी होती. करमरकर यांनी सर्व ऐकून घेतले आणि त्यांनी एक रागाचा कटाक्ष सुजितवर टाकला.
अरे नालायक मुला, तुझ्यामुळे आज मला किती ऐकून घ्यावे लागले. तुझा बाप या कॉलेजचा ट्रस्टी म्हणून तू काही पण करशील का? माफी माग आत्ताच्या आत्ता त्या मुलीची आणि दळवी सरांची, मिस्टर करमरकर चिडून म्हणाले. त्यांच्याकडे पाहून सुजितला तर आश्चर्याचा धक्का बसला होता, कारण त्याने जे अपेक्षिले होते ते झाले नाही. तो एकटक त्याच्या वडिलांकडे पाहत राहिला. अरे काय पाहतोस शुंभासारखा उभा राहून? माफी माग दोघांची, करमरकर पुन्हा गरजले. तसे घाबरून त्यांनी त्या दोघांची माफी मागितली. दळवी सर, अर्चना, जो प्रकार झाला त्याबद्दल त्याने माफी मागितली. तुम्ही पण मोठ्या मनाने त्याला माफ करा. यापुढे तो असे काही करणार नाही, मिस्टर करमरकर म्हणाले आणि निघाले. बाहेर पडताच त्यांना एका बाजूला रागाने उभा असलेला सुजित दिसला. त्यांनी हाताने त्याला बाहेर चालण्याचा इशारा केला आणि ते दोघे गाडीत बसले आणि गाडी सुरू झाली. काय बाबा, हे काय? मला वाटले तुम्ही त्या दोघांची चांगली खबर घ्याल, पण तुम्ही तर मलाच बोल लावले, चिडून सुजित म्हणाला. बेटा, सर्व गोष्टी रागाने नाही करून चालत. मी त्या कॉलेजचा ट्रस्टी आहे. माझ्यावर पण काही बंधने आहेत. तू काळजी करू नकोस. मी दळवीकडे पाहतो आणि तू अर्चनाकडे पहा, मिस्टर करमरकर म्हणाले. म्हणजे? म्हणजे मला समजले नाही, डोके खाजवत सुजितने विचारले. तसे मिस्टर करमरकर यांनी त्यांची युक्ती सांगितली आणि ती ऐकून सुजितच्या चेहऱ्यावर मोठे हसू पसरले. सुजित एक बड्या बापाचा बिघडलेला मुलगा होता, पण आता तर त्याच्या वडिलांनीसुद्धा त्याला साथ दिली. नक्की काय शिजले असेल त्या दोघांमध्ये? जाणून घ्यायची उत्सुकता आहे ना? मग वाट पहा पुढील भागाची, म्हणजे शेवटच्या भागाची. आणि हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे ही कथा आवडली असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. कथा आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचप्रमाणे तुम्हाला आमचा कथालेखन म्हणजेच Marathi Story हा चॅनल आवडत असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि छानशी कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.